नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, छाया प्रकाश फाउंडेशनच्या वतीने प्रेरणा या पुरस्काराने कोणाला गौरविण्यात आले? याचे उत्तर आहे युवा चित्रकार सिद्धार्थ शिंगाडे. प्रश्न क्रमांक दुसरा, केंद्राच्या पंचायती राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांत कोणत्या पंचायतला शाश्वत विकास पुरस्कार प्राप्त झाला आहे? याचे उत्तर आहे गोंदिया जिल्ह्यातल्या तिरोडा पंचायतला. प्रश्न क्रमांक तिसरा, राज्याचे माजी राज्यपाल कोण आहेत ज्यांचं नुकतंच निधन झालं? याचे उत्तर आहे एस एम कृष्णा यांचं. प्रश्न क्रमांक चौथा, युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंट प्रोग्रामतर्फे युएनईपी प्रतिष्ठेचा चॅम्पियन्स ऑफ the earth जीवनगौरव पुरस्कार यंदा कोणाला जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे पुणे येथील ज्येष्ठ पर्यावरणशास्त्रज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांना जाहीर झाला आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, राहुल नार्वेकर सलग कितव्यांदा विधानसभेचे अध्यक्ष बनले आहेत? याचे उत्तर आहे दुसऱ्यांदा. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.